पेण तालुक्यातील वढाव येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती व शिवसेना वर्धापन दिनाचे औचित्य साधून सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोर धारिया, सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक गोजमगुंडे, कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, माजी तहसीलदार सुभाष म्हात्रे, ज्येष्ठ समाजसेवक वसंत ठाकूर, सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, प्रदीप वर्तक, कांतीलाल म्हात्रे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकणात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असला तरी सुद्धा येथील महिलांच्या डोक्यावरचा हंडा आजही उतरला नाही. आजही येथे येणाऱ्या दूषित पिण्याच्या पाणी पुरवठ्यामुळे झालेल्या कावीळ आजाराने लहान मुलांना प्राण गमवावे लागले आहेत. याचा गांभीर्याने विचार करून सामाजिक कार्यकर्ते समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेत आपल्या वढाव गावात सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राची उभारणी करून समाजहिताचे कार्य घडविले असल्याचे प्रतिपादन हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा जलनायक किशोर धारिया यांनी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की पूर्वी आपण विहिरीचे पाणी प्यायचो, मात्र त्यात कोणतीच शंका नव्हती. मात्र आता येणारा दूषित पाणी पुरवठा पाहता नागरिकांनी जागृत राहून येणारी पिढी निरोगी व सुदृढ ठेवण्यासाठी शुद्ध पाणी घेतले पाहिजे. तर सह्याद्री प्रतिष्ठानने गडकिल्ल्यांच्या संवर्धनाबरोबरच पिण्याच्या पाण्यासाठी शुद्धीकरण केंद्राची उभारणी केली, याचा अभिमान बाळगता रायगड जिल्ह्यात पण संपूर्ण ठिकाणी असेच पिण्याच्या पाण्याचे जलशुद्धीकरण केंद्र उभारावेत, असे त्यांनी सांगितले. तर खारेपाट भागातील दूषित पाण्यामुळे आरोग्याचे गंभीर आजार उद्भवत असल्याने या जलशुद्धीकरण केंद्रातून नागरिकांना कार्डद्वारे 20 लिटर पाणी उपलब्ध होणार असून वढाव गावाबरोबर जवळपास 1-2 महिन्यात इतर गावांना देखील सदर पाणी पुरवठा केला जाईल, असे मत समीर म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी महिलांच्या वतीने समीर म्हात्रेंसह सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांचा देखील सन्मान करण्यात आला.